आज नेतो म्हटलं बाया, ते सकाळपासून लागूनच आला बाई पाऊस. आ कसं करावं ना कसं नाही तर पावसाचं. माया वावरात नेतो म्हटलं बाया, तर हम्म, पाऊसच चालू झाला हो का. आठ आठ दहा दिवस झाले चांगली उघड पडली मस्त, सनसन ऊन होती. आणि आता उद्या बाया नेतो रे बा, तर अशानं पाऊस आला व. आणि ते पाय सर्व बाया घरी आहे बाई. आता पावसात कुठं न्यावं त्याइले? आ काम तर झालं पाहिजे का, हाय का नाही? काम तर दिसलं पाहिजे ना बिचारे. राव राव येते पाऊस असा, म्हणजे रद्द रद्द येत नाही, राव राव येऊन राहिला, चिरिक पिरिक चिरिक पिरिक रिमझिम रिमझिम येऊन राहिला पाऊस. अशा ह्याच्यात अंगवलही होते आ आणि निंद नाही पाहिजे असं उरकत नाही मग, आणि बिमार पडायची भीती वाटते व, टायफॉइड व्हायची भीती वाटते माय. मग म्हणून मी नाही आली बापा. मी म्हटलं तू ना बाया नेले असन म्हणून पाहायला आली तर तूही घरी दिसून राहिली. चंद्याच्या घरी तिकडून आली गेली, पण मला ते काही बाहेर दिसलीच नाही बाई. तिची भाषी दिसली, आ ते जाते का काय तर आज गावाले काय माहीत का, दिसली गिसली मला ते कपडे गिपडे घालून बाई. जाईन ना मग आज आठ तारीख आहे तर तिले तिच्या भावाले राखी बांधायला जावं लागन, तर जाईन ना ते पोरगी बी. आ चंदाची भाषी चारू नाही येऊन राहिली वाटते नाही काय माहीत का बापा. आता ते पोरगीच चालली तर ते काय लियन. आ आता तिची माय जर येताना येत असती तर मग ते पोरगी कायले गेली असती. लय दिवस झाले हो बाई चारूले पाहिलंच नाही. आ निर्मला लय दिवस झाले ना चारूले पाहिलंच नाही, किती दिवस झाले बापा बापा. आ कमसे कम दोन तीन वर्ष झाले बाई आली नाही ते गावात ते इकडं. तिले बाई आठवण येते का नाही येत? आ माय बाप मेले तिचे, आपल्या चंदाचे सासू सासरे, तेव्हापासूनची आलीच नाही ना ते. जय मांग असं ना व, पोरगी आहे पोरग आहे, नवऱ्याले तिच्या वात आहे बिचारे, तर त्याला काही एकटं सोडता नाही येत तिच्या नवऱ्याले. मग त्या दिवशी ती पोरगी सांगे ना, माझ्या घरी आली होती रोशनीसोबत बसाले, तर अं, सांगे बाई तिच्यावाल्या आईविषयी विचारलं मी. आ त्या सोनमले, सोनम नाव आहे वाटते तिचं तर. तर ते म्हणे बाबाची तब्येत बरोबर राहत नाही म्हणे, हा मोठ्या मुश्किलनं शाळेतच बसते म्हणे जाऊन शिकवासाठी, तर लय हे चालू आहे म्हणे त्याचं, म्हणजे ट्रीटमेंट चालू आहे म्हणे, कधी चांगले राहते तर कधी एकदमच होते म्हणे, मग त्याला उठता बसता नाही येत म्हणे, बरोबर चालता येत नाही म्हणे. मी म्हटलं हो का हो बाई, माय हो का हो, अजून तर दोघाही बहीण भावाचं लग्नच व्हायचं आहे हो. तो सोनमचा भाऊ तर लहानच आहे तिच्यापेक्षा, हे पोरगीच काय लय वर्षाची थोडी आहे ते सोनम, मला वाटते वीस एक वर्षाची असन ते, जास्त नसन आहे ना, रोशनी बरोबरची असन. आता काय माहीत का बापा, पण ते रोशनीले ताई गी म्हणत नाही, आ रोशनीच म्हणते, ताई दोघे जणी एकमेकीले म्हणत नाही. आ आता मी म्हटलं काऊन हो, आता मायापेक्षा मोठी आहे म्हणते ते, आ सोनम मोठी आहे म्हणे बाई, ते वाली सांगे बाई आपली रोशनी मायसून कुठं आहे घरी आहे नाही का ते, मला तिच्यासोबत बोलायचं होतं रोशनीसोबत. असं ना दे आवाज दे तिले. रोशनी रोशने, अहो इकडे ये हो बाहेर, इकडे ये बरं. ए रोशने.
बोला ना अंता मामी, काय झालं? काय आवाज दिला होता तुम्ही? बोला ना.
अहो काल म्हटलं राणीचा फोन आला होता संध्याकाळी, लढत होती म्हटलं, म्हणत होती रोशनी म्हणे बोलत नाही म्हणे माझ्यासोबत, शिवा दिल्या म्हणे मले लय तिनं आणि बोलतही नाही म्हणे, माई चांगली मैत्रीण होती म्हणे ते, तर तेही तुटून गेली म्हणे. काऊन हो बाई? आ रोशने काऊन बोलत नसतं हो तिच्यासोबत, राणीसोबत? हा हो आता होतच राहते माय दोन दोन गोष्टीचं. तुम्ही एवढ्या चांगल्या मैत्रिणा आणि एकदम एवढुशासाठी काय करता हो तुम्ही अशा? बोलत जा ना तिच्यासोबत. कशी रडे माई पोरगी काल.
खोटी बोलते जी मामी राणी, लय खोटी बोलते. म्हणते मीच बोलली, मी ना तर दिलाच म्हणा तिले शिवा, मी खोटी नाही बोलणार तुमच्या समोर, पण ते काही कमी नाही बोलली ना, तिचं चुकत नाही का? आ आता मग त्या दिवशी तिच्या नंदेनं सांगितली गोष्ट तिच्या म्हणजे माझ्याजवळ, तर तिने साध्यानंच सांगितली त्या श्वेताताई नाही बी. हा श्वेता वहिनीनं ठेवायला साध्या त्यानं सांगितली. आता मग तिले समजायला पाहिजे ना का एवढूशा एवढूशा गोष्टीचं कायले मनावर घ्यायचं आणि कायले घरात बिनफालतूचे वातावरण वाढवायचं. किती बोलले मग हे स्माइलीचे पप्पा, किती बोलले मला, किती दोन दिवस आमच्या घरी सारखं थेच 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 रामायण चालू होतं. मग
तिच्याही घरी होतं माय, तिच्याही घरी होतं ते आता घरी बरं, पण तिच्याही घरी होतं. मग सासू सासरे तिचे मार फुगून होते, ननद फुगून होती. मग ते स्वतःहून बोलली त्या श्वेतासोबत, आ श्याम्याच्या बायकोसोबत, आता सर्व बरोबर आहे म्हणते ते, आता सगळं बरोबर आहे म्हणते. म्हणते रोशनी नाही बोलून राहिली आई म्हणते मायासोबत, मी तिच्या फोनची वाट पाहतो म्हणते, पण मले तिनं म्हणते एक मिस कॉल नाही दिला का कॉल नाही केला म्हणते, मॅसेज केला होता म्हणते तिनं, तुला मॅसेज पाहिला नाही का तुला?
पाहिला मामी, मी मेसेज गिसेज पाहिला, पण मी ना काही रिप्लाय दिलाच नाही. आ काऊन का मग मले ना मग रागच आला यावेळेस मा मामी राणीचा.
मग आता कधीच बोलणार नाही का तू तिच्यासोबत? झालं का एवढ्यानं? आ मैत्रीण होय तुम्ही, आ होतच राहते. आता आम्ही नाही भांडत का बाई बाया? आ आपल्या एटातल्या एकमेकीसोबत किती भांडते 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 ना ते दोन चार दिवसानं बोलते बाई. असा मनात राग नाही धरून ठेवा बाई, बरं नाही ना रोशनी असा राग धरून ठेवणं.
मामी खरंच मी बोलणार नाही का आता तिच्यासोबत? मी पाहत होती तिचं, आ मी मला स्वतःहून कॉल करते नाही करत. आ तिनं कॉल तर नाही केला पण मेसेज केला मला. आता बोलीनच ना मी, थांब ना दोन तीन दिवस थांब, बोलतो तिच्यासोबत. मी काय बोलणार नाही का एवढी माई पक्की मैत्रीण ना? हा असं कसं नाही बोलणार? तिला मा तिनं मायावाल्या लग्नाच्या वेळेस कमी माई मदत केली का?
माय तशी नको म्हणू बिचारे, माय जवळ म्हणलं तर म्हणलं नाही का हो निर्मला बाई, तशी नको म्हणू नाही तिच्या बापाच्या समोर गिमोर म्हणलं गिनलं ना बस झालं. हा या दोघी या म्हणून राणीनंच पळवलं म्हणून यायले, हा रोशनीले ना सूरजले, तशी किशी नको म्हणू बाप्पा.
नाही तसं नाही जी, तिले तर माहित आहे ना तर मी गेली होती तर पळून, तसं नाही, तशी गोष्ट नाही, पण अशीच माझ्यासोबत इकडे येणं तिकडे येणं असं बा म्हटलं मी, बाकी काही नाही. बोलतो जी मामी, मी बोलतो.
बोलते तू कायले टेन्शन घेतो आणि जाय बरं रोशनीची आहे मांड बरं दोन कप चांगला दूध ठेवलेला आहे गरम करून, जाय थोडसा आणतीलेसाठी मांड ना मायासाठी मांड.
हो मांडतो ना मांडतो.
राणीले क्लासमध्ये आ हो रे
दिलं ना दिलं नेऊन आता दिलं, आता मी निघतो कॉलेजमध्ये जायसाठी.
बापा मग आणि म्हणत होती ते तुले आ गावाला जायचं आहे गावाला जायचं आहे म्हणून मला ऐकू आलं ना तुमच्या गोष्टी. आ तू तिच्यावर बावरला म्हणूनच बावरला आणि तू तिच्यावर राणीवर आ तिला काही समजते का नाही समजत रे? आ आताच तर गेली होती ना ते रे. बोलला साहेब बापा अजून डोक्यावर बसव बापा तू. आ मी म्हटलं हो म्हणतो का काय का तुझा आले घरच नाही समजत बा तू आल्या बायकोले. आ हे सासर काही काही हा अजूनही तिचं मन लागलं नाही बाबू ह्या घरात, अजूनही तिने माहेर माहेर सुचते. हा मायचं घर मायचं घर, ह्या घरात तिचं मनच लागून नाही राहिलं आता, लेकरू होईन तरी.
आई गडबड काय नाही करतो हो तू, लागल ना मन तिचं. हा आता सर्वच ब जाते पोरी बारी भावाले राखी बांधाले, तिचंही मन होत असत. आता तिचा भाऊ नाही आहे ना इथं म्हणून, नाही तर तिचंही मन होतेच ना राखी बांधाले. जाऊ दे ना आता, मी नाही म्हटलं ना मग तू कायले वाढून राहिली जास्तची तर. हा म्हटलं तर म्हटलं, मरण नाही गुन्हा आहे का म्हणून पाहिलं तिनं, असं वाटलं जाऊ दे ना बा दोन चार दिवसासाठी.
पाय गं, तिच्या चाटीत गिटीत नको जाऊ, नाही तर अजून लढाई गोडाई करून तुले प्रेमा प्रेमानं आणि म्हणून मला जाऊ दे मला जाऊ दे मला जाऊ दे, आणि तोय बी मग गेल पाड्या जाऊ दे तर मग तिले.
आई तू हे काय होय हो, हा गेली तर गेली, जाऊ दे ना मग, गेली तर का तिकडंच राहणार आहे का हमेशासाठी? येणारच ना कधी ना कधी.
पाय पाय हाय पाय हाय म्हटलं ना मी तुले, आ तू बी तिच्याकडूनच बोलतो म्हटलं ना, आणि कशाला काही झालं तरी बाबू तिकडं. आ हे पोट्टी तुझी वाली बायको पहिलेच अलगर्जी आहे. आ अलगर्जी राह रे, नाही सकाळी सकाळी उठत का नाही कोणतं काही करत. आ तिने म्हणू म्हणू बोलू बोलू म्हणू म्हणू बोलू बोलू करा लागते सर्व. आ तिकडे गेल्यावर माझ्या घरी अजून असे करन ते. राहू दे, जाऊ नको देऊ बरं, तू जाऊ नको देऊ. कमी जास्त झालं गेलं ना सागर, मी सांगणार नाही बरं मग तुले. हा लक्षात ठेवतो.
कसं कमी जास्त होईल म्हणलं तू, हा काय होणार आहे तिथं?
अरे सागर गावाकडे लोक बरोबर नाही राहत, जाणते लोक राहते, मग काही बी मग चांगलं दिस दिसलं का वाईट करायचा प्रयत्न करते लोक. असे लोक आहे रे बाबू गावाकडे, गावाकडे बरोबर नाही राहत. मग
आई अजूनही तू त्या गोष्टी मानतस काय? हा तसं किसं काही नसते, तसं कोण सांगते तुला काही असते म्हणून? हा मनाच्या मनकथा असं जर लोकांवर काही जादूटंटा करता आलं असतं तर काय असं राहिलं असतं बाई? हा काही नाही होत. पण पहिली गोष्ट मी जाऊ देत नाही तिले, तिचा भाऊ असता तर गेलो असतो, मी गेलो असतो लगेच. पण आता तिचा भाऊच नाही तर कुठं तिले जाऊ देतो, मी नाही जाऊ देत. कारण की तिले नाही का दहा तारखेला दवाखान्यात न्यायचं आहे सोनोग्राफी करायला, मॅडमनं बोलावलं तर तिथं जाणं जरुरी आहे, त्याच्यामुळे मी नाही काय तिले जाऊ देत नाही.
आताच तर केली रे सोनोग्राफी तू ना, आताच तर गेलते दोन चार दिवसात सोनोग्राफी करायला राणी.
तेव्हा झाली नाही म्हणते ना, ते झाली नाही ना तेव्हा मॅडम नव्हती तिथं, मॅडम दुसरे तिचे दोन क्लिनिक आहे ना त्या मॅडमचे, तर ते तिकडे इमर्जन्सी आलती वाटते, तर तिकडं गेलती ती. तर मग हे काही इथं आलीच नाही, वाट पाहिली पाहिली आणि ते तिथं रिसेप्शन मध्ये ते पोरगी राहते ना, तिनं सांगितलं का मॅडम काही येणार नाही, तर वापस आलती. म्हणून मग काय सकाळी फोन लावला तिनं राणीनं आज, तर दहा तारखेची अपॉइंटमेंट आहे तर जाणार मग आम्ही दहा तारखेला.
काय बापा बरोबर आहे का नाही तर पाहून घे, सोनोग्राफी मध्ये दिसते खरं ना. हा तर पाय बापा बरोबर सांगतो मला, हा कसं आहे कसं नाही तर.
हो सांगतो ना, चांगलंच आहे आई, चांगलंच आहे. फक्त तू तिले टेन्शन नको देत जाऊ आई, कमी बोलत जा ना तू बी, कमी बोलायचं. काय नाही एवढं टोचून बोलायचं, टोचून बोलतो तिले. हा सर्वे तिले हेडस वाडस करते, चांगले वागत नाही तिच्यासोबत, म्हणून तिचं मन नसून लागत. हा तू जर चांगली बोलली, प्रेमानं बोलली तर ते काय तिच्यासोबत प्रेमानं बोलणार नाही का आई? चांगलं बोलणं तिच्यासोबत तर तिचंही मन लागलं पाहिजे.
घे आता घे, आता तू मलेच म्हणशील. अरे माझा स्वभावच तसा आहे, तुला माहित नाही का? लहानपणापासून पाहतो ना तू मले. हा तू लहानसा होता तेव्हापासूनचा. हा कसं आहे माझ्या कडक बोल नाही, मनात काही राहत नाही. आता तिच्याविषयी तरी काही राहणार माझ्या मनात? मग फक्त मला तिचा राग काऊन येते? कामचोर गदी आहे ते, कामचोर गदी. कामी जेव्हा आपण सांगा तेव्हा ते करते, तोपर्यंत हात नाही लावते, मग हात लावाले. अशी कोणती सून असते का रे बाबू? हा सून राहिले
का आता कॉलेजमध्ये मला वेळ होऊन राहिला.
ना तुझ्या बायकोविषयी म्हणलं का बस झालं. हा काहीच म्हणलं नाही पाहिजे म्हणतं तिले.
तसं नाही व, वेळ होऊन राहिला मध्ये, वेळ होऊन राहिला.
काय बापा जात तर जा. आज तुझी जानू नाही आली का ते तुझी जानू?
माय जानू का? माय जानू गेली ना गावाले, राखी बांधायला गेली ना तिच्या भावाले, आज सकाळीच गेली. आता उद्या राखी आहे ना, यांना राखी बांधून. हा गमून नाही राहिले चहा बहीण माय बहीण सोनम शिवाय मध्ये आता कसं करावं? हा शेतले जानू गेली माईवाली.
तुला लाज नाही वाटत का रे असं म्हणायच्या वेळेस? हा? माय जानू गेली म्हणतो, अजून गमून नाही राहिलं म्हणतो, माय जानू, तुला लाज नाही वाटत का?
त्या मला बंद कर शायन्या वानाचे देईन नाही तर एक झापाडी ठेवून. हा आणि तुला लाज नाही वाटत का तिले माया जानू म्हणायच्या वेळेस? हा तुझे म्हणलेलं चालते, माया म्हणलेलं नाही चालत. हा मी मजाक केली तर तुला जमत नाही, तुला मजाक केलेली जमते, तिला काय नाही म्हणतो मग माय जानू? हा तुला सांगितलं ना ते माय आतो बहीण होय म्हणून, मग तिले जानू म्हणायची काही गरज आहे का? हा
मी आजच म्हटलं होतं मजाक मध्ये तू आता बहीण आहे म्हणून, तू तर खरंच म्हणून राहिला.
तिले खरं म्हणून राहिलो, तू आल्या प्रश्नाचं उत्तर दिलं मी ना, काय ले खरं म्हणून राहिलो मी?
नको माने तुझ्या आता शिकवा दे बादर डोंड्या जाय बाई तिकडं.
हे बाय शीतल, मी तुला चांगल्या यांना सांगतो, हा हे असं जर चालू राहील ना तर मला विचार करावा लागेल डबल काय. हो ब्रेकअप वाले वेळ नाही लागन, लक्षात ठेव तू. हे गिन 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 ना माझ्या डोक्याला ताण पाहिजे नाही तुला बिनफालतूचं. हा तुला शंभर वेळा सांगितलं का माई आतो बहीण होय ते, माई आतो बहीण होय, आणि तूच मजा करतो मग तूच चिडतं तूच लढतो टोपलं भर रडाले. हा काय करावं मग आता तू आलं मला ना फ्री फ्रँक आणि माय ना असं माझे विश्वास ठेवणारं पाहिजे बा मध्ये, हे असं नाही पाहिजे तू आलं. एवढं सिरियस व्हायची काही गरज आहे का? लढू नाही राहिली तू. हा मला टोपलं भर लढतं, मला म्हणतं फरकही नाही पडत तिच्यासोबत बोललं तर, हा त्या सोनमसोबत, आणि नंतर मग इकडं लढतंय. एवढं लढायची काही गरज आहे का? मला बरं नाही वाटत मग तू ही अशी लढली तर. त्याच्यापेक्षा मग का नाही दोघे जण एकमेकाला सोडून देऊ, जाऊ दे. तुला माझ्यावर शक आहे ना, तुला आवडत नाही ना, हा ठीक आहे जाऊ दे. तू आजपासून बोलू नको माझ्यासोबत, मी नाही ब्रेकअप करून टाक, जाऊ दे माझ्यासोबत. होईन माय बिन तर येऊन जाऊन त्या सोनमचंच नाव घेते, येऊन जाऊन सोनमचंच नाव घेते. तुझ्यासाठी मी काय मायावाल्या नातेवाईकांसोबत संबंध तोडून देऊ का? अजून तर बायको व्हायचीच आहे तू, आताच येत आला आहे तर समोर काय राय?
नको बोलू मग, नको बोलू माझ्यासोबत, काहीच बोलायची गरज नाही. आजपासून मला कॉलही नाही करायचं, मेसेज नाही करायचा, फोनही नाही करायचा मला.
तुला नाही प- पटत ना, ब्रेकअप करायचा आहे ना, ठीक आहे, कर ब्रेकअप. मग माझ्या मागे नाही यायचं, माझ्यासोबत बोलायचंही नाही मग तुला.
ब्रेकअप तुझ्यामुळे होऊन राहिला शीतल. हे तुझे सारखं सारखं ना मला टोकणं बिलकुल आवडत नाही. हा, त्यामुळे ब्रेकअप होऊन राहिला, मी स्वतःहून नाही करून राहिलो. हा, हे तुझी डिंग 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 मला आवडून नाही राहिली आता.
नाही, नाही, तुला जाणून बुजून ब्रेकअपचं नाव काढलं. तुला माझ्यासोबत ब्रेकअपच करायचा आहे. तुला मी आवडत नाही आता. तुला ती आतू बहीणच आवडत असेल म्हणून तुला ब्रेकअपचं नाव केलं. बयाच माय मधात टाकून राहिला, तुलाच ब्रेकअप करायचा आहे. सरळ सरळ सांग ना मग, ब्रेकअप करायचा आहे तर. ठीक आहे, आजपासून नाही बोलणार मी.
तुला चा बहीण माय बिन तर तिकडं तस मला काही सांगू नको. नाही बोलायचं ना तुले नको बोलू. आजपासून तुला कॉलही नाही करत मी. दस तिकडं चुल्यात. ब्रेकअप करायचं आहे म्हणते. मी ना तसं म्हणलं का तुला ब्रेकअप करायचं आहे बा म्हणून? ब्रेकअप होऊ शकते बा हे असं जर तू सा- सारखं सारखं माया मागं लागशील तो.
याच्यासाठी किती काय केलं मी ना, किती केलं याच्यासाठी. करायला ना बाई तसं करून राहिला. आज ब्रेकअप आहे म्हणते, ब्रेकअप करायला लागेल म्हणून. यानं जाणून बुजून म्हटलं ब्रेकअपचं. त्याला माहित आहे ना, मी ब्रेकअप म्हटलं तर चिडे चिडते बाई येवानी म्हणून आणि सोडून द्याने स्वतःहून, म्हणून यानं जाणून बुजून माझ्यासोबत ब्रेकअप करायचं नाव घेतलं होतं.
टेंबलूनच राहिली का रे हे अजून? शितले, काय शितले, शितले?
बोलू का आता माझ्यासोबत तू? त्या नंबरच ब्लॅकलिस्ट मध्ये टाकतो तुम्ही तर. माझ्यासोबत बिलकुल बोलायचं नाही.
चिडली वाटते च्या बहीण, चांगली चिडली काय हे? लढतं काय रे बिन फालतूची मग तू? हा, लढा रे कोणी येऊन घेऊन ना बस स्टॉपवर. अजून काय रे लढत आहे म्हणून हे वादी.
काय करायला लागते माझ्याला आता? ब्रेकअप झाला ना आपला, तुला काय करायला लागते? तुला म्हटलं माझ्यासोबत बोलायचं नाही म्हणून. आता ब्रेकअप तर ब्रेकअप, बोलायचंच नाही माझ्यासोबत आता.
खरंच शितले, तू माझ्यासोबत ब्रेकअप करून राहिली काय वा? हो व शितले, हा म्हणजे एवढ्या दिवसाचं आपलं रिलेशन आहे ते असं सोडून देऊन राहिली का? हा, मग काही फायदा आहे का मग आपले प्रेम करणारे?
सगळं तुझ्यामुळे होऊन राहिलं. तूनच म्हटलं ब्रेकअप ब्रेकअप म्हणून.
तुला बोलायचं नाही का आता माझ्यासोबत? मला एवढं सांग, बोलायचं नाही का माझ्यासोबत? हा, का जाऊ मी घरी?
घरी जा, कुठे जा, मला नको सांगू फक्त. मला नाही बोलायचं आता तुझ्यासोबत.